नमस्कार, आज आपण पाहूया रामरक्षा सिद्ध कशी करायची ते. रोज एकदा ठराविक ठिकाणी ठराविक वेळी म्हटल्याने रामरक्षा सिद्ध होते किंवा गुढीपाडवा ते रामनवमी या काळात दररोज 13 वेळा किंवा अश्विन प्रतिपदा ते नवमी म्हणजे शारदीय नवरात्रात दररोज 13 वेळा पठण केल्याने रामरक्षा सिद्ध होते. रामरक्षा म्हटल्यामुळे काय फायदे होतात? तर अशुभ शक्तीपासून बचाव होतो, राहू केतू महादशेचा त्रास जो असतो ना त्यातून मुक्ती मिळते, कर्जमुक्ती किंवा कर्ज वसुलीसाठी हे फायदेशीर ठरते. त्यासाठी आपदामपहर्तारम दातारम सर्वसंपदाम हा श्लोक जो आहे ना तो 1 लाख वेळा म्हटला की ऋणमुक्ती हे फळ मिळते. रामरक्षेमध्ये प्रत्येक अवयवाचे स्वतंत्र पाठ आहेत. त्या त्या पाठाचे सतत पठण केल्याने त्याचे स्वतंत्र फलित मिळते. उदाहरणार्थ कौसल्येय दृशोपातु हा श्लोक सतत म्हटल्याने डोळ्याचे विकार बरे होतात. रामरक्षा आपणास जमेल तेव्हा वर्षभरातील कोणत्याही पौर्णिमेपासून पठण सुरू करण्यास सुरुवात करणे लाभदायक ठरते. रामरक्षा ही रोज एकदा ठराविक ठिकाणी ठराविक वेळीच म्हणावी. वेळ व जागा बदलू नये. रामरक्षा हे अत्यंत प्रभावी असे स्तोत्र आहे. रामरक्षा म्हटल्याने मनातील भीती, निगेटिव्ह विचार हे कमी होतात आणि बरं नसेल तर रामरक्षेचा अंगारा लावला जातो. रामरक्षेचा अंगारा म्हणजे काय? रामरक्षा म्हणताना जर आपण एखादी उदबत्ती, धूप जर लावला असेल तर त्याची जी रक्षा पडते ना, त्याला रामरक्षेचा अंगारा असे म्हणतात. तो म्हणून लहान बाळांना लावण्याची खूप घरांमध्ये पद्धत आहे. रामरक्षेचा जप किंवा पठण रोज का करायचे? तर त्याचे काही फायदे या रामरक्षेतच सांगितले आहेत. आपल्याला काही मिळणार असेल तर एखादी गोष्ट आपण करतो. कुठलीही गोष्ट करताना यात मला काय फायदा आहे, मला काय मिळणार आहे, हाच विचार मनुष्य करत असतो. ज्यांना आपदा म्हणजे संकट नको असेल त्यांनी रामरक्षेचे पठण नियमित करावे. आपदामपहर्तारम दातारम सर्वसंपदाम लोकाभिरामम श्रीरामम भूयो भूयो नमाम्यहम. तसेच भर्जनम भव बीजानाम अर्जनम सुखसंपदाम तर्जनम यमदूतानाम राम रामेती गर्जनम असे रामरक्षेत म्हटले आहे. म्हणजे आपल्याला जर सुखसंपदा हवी असेल तर आपल्याला रामाचे स्मरण करत राहणे आवश्यक आहे. मात्र ते अत्यंत श्रद्धेने करणं गरजेचं आहे, कारण श्रद्धावान लभते ज्ञानम असे म्हणले आहे. रामरक्षा म्हणल्याने ऐश्वर, सुखसंपदा मिळते का असा प्रश्न विचारला जातो. याबाबत आपण एक गोष्ट पाहूयात. आपणा सर्वांकडे TV असतो. आपल्याला आवडणाऱ्या चॅनलचे बटन दाबल्यावर आपल्याला तेच चॅनल दिसते. म्हणजेच फ्रिक्वेन्सीला सेट करतो तेच चॅनल आपल्याला TVवर दिसते.
त्याचप्रमाणे मी माझ्या मनाची फ्रिक्वेन्सी ज्यावर सेट करतो तेच विचार माझ्या मनात येतील, तीच बुद्धी वृद्धिंगत होईल आणि तशीच कृती घडेल. म्हणून चांगल्या फ्रिक्वेन्सीला मनाचे ट्युनिंग करण्यासाठी रामरक्षेचा पाठ नित्य करणं हे आवश्यक आहे. जय श्रीराम.